ओके, नमस्कार सर्वांना, माझा नमस्कार. आज आपण महत्त्वाचा भाग जो राहिलेला आहे कालचा, त्याबद्दलचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊ. व्यसने मित्र परीक्षा, व्यसने मित्र परीक्षा याबद्दलचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेत आहोत. काल आपण काही महत्त्वाचं भाषांतर पाहिलं होतं, त्यामध्ये महत्त्वाचं भाषांतर पाहिलं होतं. माझा आवाज येतोय का तुमच्यापर्यंत, मला नक्की सांगा. <clears throat> दररोज लाईव्ह येऊन तुम्हाला शिकवण्यातला तो आनंद, केवळ तुम्ही टाकलेले व्हिडिओ पाहत आहात म्हणून तो आनंद माझा द्विगुणित होतो आणि त्यामुळेच पुन्हा एकदा ऊर्जा मिळते की आपण विद्यार्थ्यांसाठी लाईव्ह गेलं पाहिजे. आणि जो काही आपला दहावीचा सिलेबस आहे, जो माझ्यासोबत कायमस्वरूपी राहील ना, तर मला तरी वाटतं 100पैकी 100 मार्क, म्हणजे 100पैकी 100 मार्क मिळवण्याची हमी मी तुम्हाला देणार आहे. आलं लक्षात? मग आपण विनाकारण कुठेही फुकटचे पैसे घालू नका, कारण 7,000 8,000 रुपये फीस द्यायची, बरोबर व्यवस्थित मार्गदर्शन आपल्याला मिळत नाही, सगळ्या गोंधळामध्ये आपला गोंधळ चालू राहतो आणि शिकवलेला भाग आपल्या लक्षात येत नाही आणि शेवटी परीक्षेच्या पिरियडमध्ये आपल्याला त्याला अडचणीला सामोरे जावं लागते. व्यसने मित्र परीक्षा, तसाच मी तुमच्या संकटात मदतीला येणारा मित्र या नात्यानं मी तुमच्यासमोर आज आलो आहे. सदर पाठाचे मराठीत भाषांतर याच व्हिडिओच्या खाली मी लिंकमध्ये देणार आहे, म्हणजे तुम्हाला जर भाषांतर लिहायचं असेल तर ते या व्हिडिओच्या खाली मी देणार आहे आणि ते भाषांतर तुम्ही लिहायचं आहे. तर चला उशीर करू नये, कालचा भाग आपला राहिलेला आणि आजचा जो थोडासा भाग आहे तो आपण आज कंप्लीट करणार आहोत. काल आपण कालच्या भागामध्ये मित्राची कोणती लक्षणं आहेत याबद्दलची माहिती आपण कालच्या भागामध्ये जाणून घेतली. संकटात मित्र खरा आपला महत्त्वाचा असतो हेही आपण कालच्या भागामध्ये जाणून घेतलं. त्यानंतर पुढे हितोपदेशात नारायण पंडितांनी घेतलेली ही कथा आणि यामध्ये मित्रलाभ, सुहृदभेद, विग्रह, संधी या प्रकारापैकी जो प्रकार आपण इथे पशुपक्ष्यांच्या माध्यमातून मुलांना उपदेश करण्यासाठी या कथेचा उपयोग केलेला आपल्याला पाहायला मिळतो. हा पाठ दोन्हीकडे पण संयुक्त संस्कृत आणि संयुक्त संस्कृत आणि संयुक्त संपूर्ण संस्कृत याकडे दोन्हीकडे हा पाठ महत्त्वाचा आहे. काल आपण काही भाषांतर पाहिलं होतं, ते भाषांतर या पद्धतीनं होतं. काय? चंपक नावाचे अरण्य होते. त्या अरण्यात चित्रांक नावाचे एक हरिण व एकाक्ष नावाचा एक कावळा प्रेमाने राहत होते. एकदा चित्रांक अरण्यात भटकत असताना कोण्या एका कोल्ह्याने पाहिले. क्षुद्र भावना किंवा क्षुद्र बुद्धी असलेल्या नावाच्या त्या कोल्ह्याने स्वार्थ हेतूने हरणासोबत मित्र होण्याची इच्छा केली. सूर्य संध्याकाळी अस्ताला जात असताना क्षुद्रबुद्धी कोल्हा हरणासह हरणाच्या घरी गेले. हरिण व कोल्हा या दोघांना पाहून कावळा म्हणाला, हे मित्रा चित्रांग, हा कोण? त्यावेळेस तेव्हा हरिण म्हणाले, हा कोल्हा आहे, हा कोल्हा आहे. तो माझ्यासोबत मित्र होऊ इच्छितो. तेव्हा कावळ्याने उपदेश दिला, अचानक आलेल्या सोबत मित्रपणा योग्य नव्हे. ते ऐकून कोल्हा रागाने म्हणाला, हरणाच्या प्रथम भेटीने आपण सुद्धा अपरिचितच होता की. जसा तू हरणाचा मित्र तसा मी आणि आपण दोघेही बंधू. असं कोणी सांगितलं? कावळ्याने सांगितलं. तेव्हा हरिण म्हणाले, भांडण पुरे. तेव्हा हरिण म्हणाले, भांडण पुरे, बस झालं, आता पुढे आपण सर्व आनंदाने एकत्र राहूया. कावळा म्हणाला, जसे म्हणाल तसे. इथपर्यंत माहिती आपण काल घेतली होती. काही काळ गेल्यानंतर कोल्हा हरणाला म्हणाला, काही काळ गेल्यानंतर कोल्हा हरणाला म्हणाला, या वनात पिकांनी भरलेले शेत आहे. या वनात पिकांनी भरलेले शेत आहे, ते मी तुला दाखवतो. त्यासाठी हरिण सकाळी जाऊन भरपूर पीक खाल्ले. ते दाखवलं आणि भरपूर पीक सुद्धा खाल्लं. ते पाहून एके दिवशी शेतीच्या मालकाने फास लावून ठेवला. आलेला हरिण त्या फासामध्ये अडकला. त्याने विचार केला, स अचिंतयत, त्याने विचार केला, जर आता माझा मित्र असता तर मी त्याला शरण आलो असतो.
जर माझा मित्र असता तर मी आता त्याला शरण आलो असतो, असं त्याने सांगितलं. परंतु आपल्यालाही माहीत आहे की जवळच असलेला कोल्हा हे सगळं काही दुरून पाहत होता. दुरून ते दृश्य कोल्ह्याने पाहून मनात त्याचा आनंद निर्माण झाला आणि तो विचार करू लागला, माझे मनोरथ पूर्ण झाले, आता मला भरपूर भोजन प्राप्त झाले. हरणाने पाहून विनंती करून मित्राला म्हणाला, हे मित्रा, अडकलेल्या मला तू या बंधनातून मुक्त कर, मला त्रास होतोय. एवढं ऐकल्यानंतर कोल्हा दुरूनच म्हणाला, मित्रा, खूपच घट्ट अडकलास. प्राण्यांच्या कातडीपासून बनवलेले जाळे उपवासाच्या दिवशी मी कसे बरे तोंडाने पकडू किंवा कसा स्पर्श करू, असा म्हणून, इति उक्त्वा, असे म्हणून तो झाडाच्या पाठीमागे जाऊन लपला. इथपर्यंत माहिती आपण कालच्या व्हिडिओमध्ये घेतली होती. आता पुढे पाहूया. प्रदोषकाले मृग अन्विष्य काक तत्र उपस्थितः. काही काळ गेल्यानंतर हरणाला शोधत कावळा त्या ठिकाणी आला. मृगम तथा विधम दृष्ट्वा स उवाच. कावळा हरणाला तशा प्रकारे पाहून, दृष्ट्वा पाहून, स उवाच, उवाच या शब्दाचा अर्थ इथे समजून घ्या. उवाच हे परोक्ष भूतकाळाचे रूप आहे, त्यालाच आपण लीट लकार असं म्हणतो. लीट लकार, लीट नवीन प्रकारे इथे एक शब्द आलेला आहे लीट लकार. उवाच, उवाच म्हणजे म्हणाला, कारण लीट लकार असा असतो की जो मी सांगणारा आणि तुम्ही ऐकणारे या दोघांच्याही डोळ्यादेखत जी घटना घडलेली नसते अशा घटनेला काय म्हणतात? लीट लकार म्हणतात. म्हणजेच हा भूतकाळाचा प्रकार आहे. सखे किमेतत्, मित्रा हे काय? मृगेन उक्तम, हरिण म्हणाले, सुहद वाक्यस्य अनादरात बदो अहम, मित्राच्या बोलण्याचा अनादर केल्यामुळे मी यामध्ये अडकलो. आणि आपल्याला माहिती आहे, कोणी जर एखादा व्यक्ती आपल्याला सल्ला देत असेल तर त्या सल्ला आपण ऐकला पाहिजे, नाहीतर या हरणासारखी आपली पसगत होत असते. म्हणून मी तुम्हाला सांगत आहे की काही जण म्हणतात की मी तुला हे देतो ते देतो, पण कोणीही आपण त्याला न फसलं पाहिजे, कुणाच्याही बोलण्यावर आपण विश्वास न ठेवला पाहिजे. म्हणून हरिण त्याला म्हणतोय की मी केवळ त्याच्या बोलण्यामुळे फसलो आणि तुझे वाक्य जर ऐकले असते, कोणतं वाक्य होतं बरं त्याचं?
अकस्मात गंतुना सह मित्रता न युक्ता, अचानक आलेल्या सोबत मैत्री करू नये असं कावळ्याने हरणाला सांगितलं होतं. म्हणून तो म्हणतोय सुहृदस्य अनादरात वाक्यस्य अनादरात बधो अहम, मित्राच्या बोलण्याचा अनादर केल्यामुळे मी इथे अडकलो आहे. उक्तमच आणि म्हटलेच आहे. काय म्हटले आहे? सुहदम हितकामना यह न शृणोती न भाषितम. काय म्हणाला तो की मित्राच्या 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 हितकल्याणासाठी जो कोणी ऐकत नाही किंवा त्यावर भाष्य करत नाही, विपत सन्निहिता संकट आल्यानंतर किंवा संकटात सापडल्यानंतर, तस्य स नरः शत्रुनंदनः, आणि त्याला शत्रूसुद्धा जवळचा मित्र वाटायला लागतो. परत एकदा, मित्राच्या हितकल्याणासाठी जो कोणी ऐकत नाही किंवा भाष्य करत नाही त्या माणसाला संकटात सापडले असताना शत्रूसुद्धा जवळचा मित्र वाटायला लागतो. आणि मग शेवटी कावळा म्हणाला, काय म्हणाला? काकः अब्रुत, कावळा म्हणाला, सवचकः क्वस्ते, तो तुला फसविणारा कोठे आहे? मृगेन उक्तम, हरिण म्हणाले, मम मासार्थम तिष्ठत तत्रैव, माझ्या मासाची इच्छा करणारा तो तिथेच थांबला आहे. काकः उक्तवान, कावळा पुन्हा म्हणाला, काय म्हणाला ते पाहूया. उपायस्तावत चिंतयन, आपण उपाय केला पाहिजे, आपण उपाय केला पाहिजे, तुला या फासातून मला आता मुक्त करावयाचे आहे. अथ प्रभाते क्षेत्रपती लघुडहस्ता आगच्छन काकेन अवलोकितः. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी शेतकरी हातात कुऱ्हाड घेऊन येत होता, ते कावळ्याने पाहिले. तम अवलोक्य, त्याला पाहून, अवलोक्य, तम अवलोक्य त्याला पाहून, काकेन उक्तम, त्याला पाहून कावळा म्हणाला, सखे मित्रा मृग, हे मित्रा हरणा, त्वम आत्मनम मृत व संवदर्शय, हे मित्रा तू स्वतःला मेल्याप्रमाणे दाखव. उपाय कोण सांगितला? कावळ्याने उपाय सांगितला. काय सांगितला? अरे हरणा, तू आता फासात अडकलेला आहेस, तू काय कर, स्वतःला मृत्यू म्हणून घोषित कर. वातेन उदरम पुरयित्वा पदस्तिब्ध कृत्य त्रिष्ट, जोपर्यंत तुझा फास पूर्णपणे सोडला जात नाही तोपर्यंत पाय स्तब्ध करून ठेव. त्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी शेताचा मालक हातात कुऱ्हाड घेऊन येत होता ते कावळ्याने पाहिले. त्याला पाहून कावळा म्हणाला, मित्रा हरणा, तुला स्वतःला मेल्यासारखे दाखव. जाळे पूर्ण तोडल्यानंतर पाय शांत करून तयार रहा. यदा अहम शब्दम करोमी, जेव्हा मी आवाज करेल, तदा तम उत्थाय सत्वरम पलायिष्यसे. जेव्हा मी आवाज करेल किंवा काव असा आवाज करेल तेव्हा तू उठून लवकरच पळायला सुरुवात कर. पलायियसे हा पण लुट लकार, भविष्यकाळ. मृगस्ततैव स्थितः, मृगस्ततेव स्थितः, हरणानेही तसेच केले. तुम्हाला लक्षात आलं असेल की जेव्हा कावळ्याने आवाज केला तोपर्यंत शेतकऱ्याने त्याचे फास सोडला आणि सोडल्यानंतर तो पळाला. क्षेत्रपतीना मृगम अवलोकितः उक्तच्च. शेतकऱ्याने हरणाला पाहून आणि म्हणाला, आ स्वयं मृतोसी, हा तर स्वतःला मृत्यू म्हणून दाखवत होता. स मृगम बंधनात विमुचत, आणि मी सोडल्यानंतर मात्र तो पळाला. शेतकऱ्याने हरणाकडे पाहिले आणि म्हणाला, अरे स्वतः मृत असलेला हा हरिण बंधनातून मुक्त केला तेव्हा कावळ्याचे ओरडणे. ततः तत् काकशब्दं श्रुत्वा मृग सत्वरं पलायितः. कावळ्याचे ओरडणे ऐकल्यानंतर हरिण पळाले. तम उद्दिश्य, त्याला उद्देशून, क्षेत्रपतीना क्षिप्तेन लगुडेन शृगालस्त वदहतः. त्याला उद्देशून म्हणजे हरणाला उद्देशून मारलेली काय काठी कोणाला लागली? कोल्ह्याला लागली आणि कोल्हा यामध्ये मृत्यू पावला. म्हणून तेव्हा आपण विचार केला पाहिजे की कोणत्या मित्राबरोबर आपण मैत्री केली पाहिजे, असा संदेश या पाठामध्ये आपल्याला पाहायला मिळतो. विद्यार्थी मित्रांनो, याचं भाषांतर मी तुम्हाला देणार आहे. याच व्हिडिओच्या खाली ज्या कोणाचे काही पाठ राहिले असतील त्यांनी मामा स्मार्ट ॲपमधून किंवा मामा स्मार्ट या मामा स्मार्ट www.mamasmartinfo.in या वेबसाईटला भेट द्या. आपोआपच तुम्हाला वेबसाईटवरून काय करता येईल, ॲप डाउनलोड करता येईल. त्यामध्ये व्हिडिओ कोर्स वगैरे सर्व काही तुम्हाला पाहायला मिळेल. ज्याला कोणाला खरेदी करायचं ते खरेदीसुद्धा करू शकता. फक्त 600 रुपयामध्ये मी ते कोर्स पूर्णपणे तुमच्यासाठी ठेवलेला आहे. 80 गुणाचे जे कोणी पेपर सोडवणार आहेत त्यांच्यासाठी मी स्वतः माझ्या संयुक्त संस्कृत विद्यार्थ्यांना चांगल्या पद्धतीनं शिकवतो आणि माझी जवळपास खूप काही विद्यार्थी पैकीच्या पैकी गुण प्राप्त करणारे पाहायला मिळतात. चला, याच पाठाचा भाषा अभ्यास उद्याच्या लाईव्ह लेक्चरमध्ये आपण घेऊया. तोपर्यंत सर्वांना भेटूया. नमस्कार.